बारामती नगरपालिका इलेक्शन तापलं, निवडणूक आल्यावर येता, 5 वर्ष कुठे असता? अजित पवारांचा विरोधकांना सवाल. बाकीच्या तालुक्यांतील परिस्थिती आणि आपली बारामतीची परिस्थिती बघा, मी म्हणणार नाही सगळं अलबेल आहे. आमचे विरोधक काही गल्लीबोळ दाखवतात, ही बारामती बघा आणि ती बारामती बघा. हे बदल फक्त अजित पवारच करू शकतो. विरोधक निवडणूक आली की येतात, तुम्ही 5 वर्ष कुठे असता असा सवाल करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. बारामती नगर परिषदेत 8 जण बिनविरोध केलेत, आता 33 उमेदवार रिंगणात आहेत. 1991 पासून तुम्ही मला साथ दिली, कधी सकारात्मक होतो तर कधी नव्हतो. बारामतीत निधी देत असताना दर्जेदार काम कसे होतील हेच मी बघितल्याचं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलंय. उद्या लोक विचार ऐकण्याच्या मनस्थितीत नसतील, त्यामुळे मी आज सभा घेतली आहे. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने चालणारा मी कार्यकर्ता आहे. कधीही आपल्या जातीत धर्मात अंतर पडलेलं आपण बघितलं नाही. आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवलं आहे असंही अजित पवार यांनी म्हणाले. मी बारामतीच्या जेवढ्या बारकाईने गोष्टी बघत असतो तेवढा कोणी मायकलाल बघणार नाही, हा माझा दावा आहे. विरोधक निवडणुकीच्या माध्यमातून बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत. विधानसभेच्या वेळी देखील हाच प्रयत्न झाल्याचं अजित पवार म्हणाले. तुम्ही उमेदवारांकडे बघू नका, तुम्ही माझ्याकडे बघा, त्यांच्याकडनं काम करून घेण्याची माझी जबाबदारी असल्याचं अजित पवार म्हणाले. एवढंच नाही तर विरोधक निवडणूक आली की येतात, एरवी कुठे असतात असा सवालही त्यांनी केलाय. आपलं बजेट 40 ते 45 कोटी आहे. आज मी सरकारमध्ये आहे त्यामुळे मी काम करू शकतो. 40 ते 45 कोटीत काहीच करू शकत नाही. माझ्या ओळखीनं केंद्रात आणि राज्यातला निधी आणू शकतो. कृषी विज्ञान केंद्राच्या उद्घाटनासाठी राज्यपालांना बोलावलंय. मंत्र्यांना उद्घाटन करता येणार नाही कारण आचारसंहिता आहे. बारामती प्रोजेक्ट 5 एकराचे नर्सिंग कॉलेज काढतोय. 55 कोटींचं बजेट आहे. तिथेच 10 एकरात कॅन्सर हॉस्पिटल करतो आहोत. तुम्ही फक्त साथ द्या असे अजित पवार यावेळी म्हणाले आहे. आज कॅन्सरचे प्रमाण वाढले आहे. लोकांना सांगतोय विडी ओढू नका, तंबाखू गुटखा खाऊ नका असेही अजित पवार म्हणाले. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त 10 तारखेला जेवण ठेवलं होतं, तिथे आम्ही गेलो होतो. त्यावेळी मला अनेक जण म्हणाले की दादा मला बारामती बघायचं आहे. अनेक लोकांना कुतूहल आहे, हे कुतूहल दिल्लीमध्ये देखील आहे, हे मला पाहायला मिळाल्याचं अजित पवार यावेळी म्हणाले. राज्यात महायुतीचे सरकार राहणार असल्याचंही अजित पवार यावेळी म्हणाले आहेत.
निवडणूक जवळ आली की काही जण काय त्यांच्या अंगात येतं. लोकशाही पद्धतीने संविधानाने, घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना उभं राहण्याचा अधिकार दिलाय. अरे पण 5 वर्ष तुम्ही कुठे असता?
तुम्ही कुणाचं काही अडीअडचणी समजून घेतल्यात? तुम्ही एकदम निवडणुका लागल्यानंतर येता आणि पुन्हा टीका टिप्पणी करत बसता. त्याच्यात मला निवडणुका संपल्यावर सांगा ना, मी तुमचा लोकप्रतिनिधी अजित पवार इथे हे सार्वजनिक गोष्ट आहे, ही आम्हाला करून दे. आता काही काही ठिकाणी आपल्याला ऍक्सिडेंट होऊ नये, अपघात होऊ नये, प्रत्येकाचं एकंदरीत जाणं येणं सुरक्षित व्हावं याकरता काही काही ठिकाणी मला डिवायडर टाकावे लागतात. तिथं पण नाराजी, इथं डिवायडर कशाला टाकला? अरे बाबांनो, पूर्वीची बारामती आणि आताची बारामतीमध्ये जमीन आसमानाचा फरक पडला आहे. 67ला ज्यावेळेस बारामती पवारसाहेब प्रतिनिधित्व करत होते त्यावेळेस बारामतीचे मतदार 17,000 होते. आता 7 पट वाढलेले आहेत. आता 1,02,000 झालेले आहेत. आता 7 पट ज्यावेळेस बारामतीकर वाढतात त्यावेळेस त्या पद्धतीने मला रस्ते आणि इतर गोष्टी कराव्या लागतील ना. सीसीटीव्ही कॅमेरे असतील किंवा सिग्नल असतील किंवा काही ठिकाणी स्पीड ब्रेकर असतील, या गोष्टी कराव्याच लागतात. नाही केल्या तरी परत मला ह्याला इतक्यादा निवडून देते, ह्याचं काही लक्षच नाही. म्हणजे दोन्हीकडनं टीका करणारे टीका करू शकतात. या गोष्टीचा विचार तरुण बारामतीकरांनी, माझ्या मधल्या वयातल्या बारामतीकरांनी, वडीलधाऱ्यांनी केला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.